भारतीय सैन्य दलातील पतीने पत्नीबरोबर शिवजयंतीच्याच दिवशी केले भयंकर कांड. काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या आनंदामध्ये साजरी केली, पण त्याच दुपारी 26 वर्षीय पूजाबरोबर अतिशय भयंकर घटना घडली. पूजाबरोबर नेमकं काय घडले हे पाहण्या अगोदर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. पूजा अरुण दाभाडे, वय वर्षे 26, ही कोपरगावमधील जेऊर पाटोदामध्ये राहते. तसेच तिचा पती अरुण दाभाडे भारतीय सेनेच्या दलात मणिपूर येथे कार्य करतो. मात्र त्याची चंदीगडला बदली झाल्यामुळे त्याला काही दिवस सुट्टी मिळाली होती. त्यासाठी तो घरच्यांना भेटण्यासाठी कोपरगावला आला होता. पूजा आपल्या दोन मुलासह जेऊर पाटोदा येथेच राहत होती. शिवजयंतीच्या निमित्ताने पूजाने शिवाजी महाराजांची छोटी मूर्ती हातात घेतली आणि फोटो काढला आणि तोच फोटो तिचा शेवटचा ठरला. 26 वर्षीय पूजा दुपारी आपल्या घरी जात असताना पती अरुण दाभाडेने तिला रस्त्यामध्येच गाठले आणि भर रस्त्यावरती हातोडा डोक्यात घालून तिचा जीव घेतला. माहिती मिळताच कोपरगाव शहरातील पोलीस निरीक्षक आणि त्यांचे काही सहकारी घटनास्थळी पोहोचले आणि अरुण दाभाडे याला ताब्यात घेतले. 26 वर्षीय पूजाला दोन मुलं आहे, एक 8 वर्षाची मुलगी आणि एक 5 वर्षाचा मुलगा. सर्व घटना चारित्र्याच्या संशयावरून घडली असं सांगितलं जाते.